नमस्कार. आज आपण सुप्रसिद्ध मराठमोळी अभिनेत्री वीणा जगताप हिचा जीवन प्रवास थोडक्यात जाणून घेणार आहोत. वीणा जगतापचा जन्म चार मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी उल्हासनगर, मुंबई येथे झाला. तिच्या वडिलांचे नाव महेंद्र रामचंद्र जगताप आणि आईचे नाव निर्मला जगताप आहे. वीणाला एक बहीण देखील आहे. वीणाने आपले शालेय शिक्षण उल्हासनगरच्या गुरु नानक हायस्कूलमधून पूर्ण केले. पुढील महाविद्यालयीन शिक्षण K B College of Arts and Commerce for Women, Kopri, Thane, Maharashtra येथून पूर्ण केले. वीणा हिने बँकिंगमध्ये पदवी प्राप्त केली आहे. वीणा ही सध्या अविवाहित आहे. दोन हजार पंधरामध्ये ये रिश्ता क्या कहलाता है या मराठी मालिकेतून अभिनय विश्वात तिने पदार्पण केलं. शिक्षण पूर्ण केल्यावर तिने कलर्स मराठी वाहिनीवरील राधा प्रेम रंगलीमध्ये अभिनय केला. त्याचबरोबर तिने आई माझी काळूबाई, तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं अशा मराठी मालिकांमधून देखील काम केलं आहे. वीणा हिने दिल दोस्ती दिवानगी, व्हॉट्सअप लग्न, पाहिंजो इकडो ही यारहा, अनान अशा चित्रपटांमधून देखील काम केलं आहे. तिने काही चित्रपटांसाठी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून देखील काम केलं आहे. दोन हजार अठरामध्ये वीणा जगताप ही अस्सल पाहुणे इस्रायल नमुने या शोमध्ये दिसून आली होती. दोन हजार एकोणीसमध्ये कलर्स मराठीवर Bigg Boss Marathi season two या रियालिटी शोमध्ये वीणाने सहभाग घेतला होता. वीणा ही सध्या सावळ्याची जणू सावली या सुप्रसिद्ध मराठी मालिकेत काम करत आहे. तर तुम्हा सगळ्यांना वीणा जगताप ही आवडते का ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.